एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
शेतात शॉक लागून 35 वर्षीय युवकाचा मृत्यू. कंझारा येथील दुर्दैवी घटना, मेन लाईनवर वायर जोडताना लागला शॉक. शेतात विद्युत पुरवठा करण्याकरिता मेन लाईनवर वायर जोडताना शॉक लागल्याने युवकाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना खामगाव तालुक्यातील कंझारा येथे घडली. शेतात पिकांना पाणी देण्यासाठी विद्युत पुरवठा आवश्यक असल्याने कंझारा येथील विजय त्रिंबक काळे, वय वर्षे 35, हा काल 19 डिसेंबर रोजी शेतामध्ये विजेच्या मेन लाईनवर वायर जोडत होता. यावेळी अचानक त्याला शॉक लागल्याने त्याचा मृत्यू झाला. या घटनेने गावात हळहळ व्यक्त होत आहे. या प्रकरणी खामगाव ग्रामीण पोलिसांनी मर्ग दाखल केला असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.